अखेर शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार प्रधानमंत्री किसान सन्मान निधी, त्याचबरोबर नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचे एकूण सहा हजार रुपये. प्रधानमंत्री किसान सन्मान निधीचा सोळावा हप्ता, त्याचबरोबर नमो शेतकरी सन्मान निधीचा तिसरा व दुसरा हप्ता हा एकत्रित जमा होणार असून दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ह्या हप्त्याचे वितरित वितरण होणार आहे. अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी चार वाजता शेतकऱ्यांच्या खात्यात डी बी टीद्वारे Pm किसान सन्मान निधी, त्याचबरोबर नमो शेतकरी सन्मान निधी या दोन्ही योजनांचे एकत्रित प्रत्येकी दोन हजार याप्रमाणे पी एम किसानचे दोन हजार, त्याचबरोबर नमो शेतकरीच्या दुसऱ्या हप्त्याचे दोन हजार व नमो शेतकरी सन्मान निधीच्या तिसऱ्या हप्त्याचे दोन हजार असे एकत्रित सहा हजार रुपये हे शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहेत. त्यामुळे नक्कीच शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे आणि शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी असणार आहे. तर नक्कीच अशा प्रकारच्या बातम्या अशा प्रकारच्या बातम्यांचे डेली अपडेट घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर माहिती आवडल्यास शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.